श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, त्यामुळे सगळ्यांनी आई अंबाबाईच्या कळसाचं शिखराचं दर्शन मी देत आहे, घ्या घ्यायचं आहे सर्वांनी. आणि मैत्रिणींनो, मी बुधवारी बनवलेली होती मिसळ. तर चला आमच्या भागची कोल्हापुरी झणझणीत मिसळ कशी बनते ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी भरपूर असा कांदा लसूण भाजून घेतलेला आहे मी तेलामध्ये. त्यानंतर भरपूर असा टोमॅटोसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता जेवढी जेवढ्या लोकांची तुम्हाला मिसळ बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. आणि कुकरमध्ये मी बटाटे आणि जी आपली मटकीची मोडं असतात ती उकडून घेतलेली आहेत. आणि कांदा टोमॅटो भाजते भाजत आहे त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर पण भाजून घेणार आहे. थोडेसे जिरं, तीळ, परत तुमच्याकडे धने वगैरे असले, खडा मसाला थोडासा असला तरीसुद्धा यामध्ये ॲड करून तुम्ही व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. माझ्याकडे काही खडा मसाला नव्हता आणि आमच्यात मसाला मी शक्यतो जास्त वापरतच नाही, त्यामुळं आमच्यात सिम्पलच असं सगळं बेत असतो. त्यानंतर यामध्ये आलंसुद्धा थोडंसं घालायचं, माझ्याकडे आलं नव्हतं पण तुमच्याकडे असल्यास तुम्ही आलं घालू शकता. जेवढा काही बेसिक मसाला आपल्या घरामध्ये असतो तेवढा ॲड करायचा. तर इथे तीळ पण मी ॲड केलेले आहेत. व्यवस्थित सगळं मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ती जी आपण जे सगळं भाजून घेतलेलं मिश्रण आहे ते गार होऊन द्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यात घालून ते व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता मटकी आणि बटाटा याचं जे मिश्रण आहे ते सुद्धा तुमच्यात आता माणसं किती असतील, किती माणसांसाठी तुम्हाला मिसळ बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार मटकी आणि बटाटा उकडून घ्यायचा आहे आणि ते वेगळंच ठेवायचं आहे. जवळजवळ सकाळ संध्याकाळ ही मिसळ आमच्यामध्ये घरामध्ये खाल्ली जाते, खूप आवडीने खातात. एक हिरवी मिरची मी तोडून घातलेली आहे, चवीसाठी फक्त घालायची आहे, तिखटासाठी काय घालायचं नाही. हिरव्या मिरचीमुळे सुद्धा टेस्ट खूप चांगली येते, चवीत एक वेगळीच म्हणजे फरक पडतो, त्यामुळे एकच हिरवी मिरची घालायची. अगदी छोटीशी घातलेली आहे, जास्त पण काही मोठी मिरची मी घालायला नाही आहे. त्यानंतर आपण बटाटा आणि जी मटकी उकडून घेतलेली होती ते गाळून घ्यायचं. त्याचं जे पाणी असतं ते आपल्याला टाकायचं नाही आहे, ते आपण सार बनवण्यासाठी वापरायचं आहे. आता श्रीला डबा द्यायचा आहे मला, तो मिसळ खाणार आहे आणि नंतर डबा घेऊन जाणार. तर डब्यासाठी मी यातलेच एक दोन बटाटे आणि थोडीशी जी मटकी आहे ती काढणार आहे आणि त्याचीच भाजी रबरबीत बनवणार आहे कांदा टोमॅटो घालून, आणि तीच डब्याला देणार आहे. कारण मिसळ खाल्लं की बघा शक्यतो जेवण जात नाही, त्यामुळं जेवण काय मी जास्त बनवणार नाही आहे मिसळ बनवल्यामुळे. आता हे सगळं गार झालेलं आहे, आपण मिक्सरच्या भांड्यात काढून ते व्यवस्थित त्याचं वाटण बनवून घेऊया. आता एकाच बॅचमध्ये मी सगळं बनवणार आहे.
एवढ्याशाच मिश्रणामध्ये भरपूर असा सार तयार झालेला. नंतर ना मी तुम्हाला क्वांटिटी दाखवते ह्याची साराची. तर भरपूर असा झालेला तो सार, जवळजवळ दोन टाईम आम्ही तो व्यवस्थित पुरेल एवढा सार झालेला होता. आणि हे मिश्रण जे आपण बारीक करतो वाटण, तर त्या वाटणामध्ये अजिबात पाणी बिणी काही वापरायचं नाही. व्यवस्थित बारीक होतं ते, फक्त एक दोन तीन वेळा आपल्याला ते हलवून हलवून खालवर खालवर करून ते त्याची पेस्ट बनवावी लागते. बघू शकता तुम्ही, एकदा मी फिरवून घेतलेलं आहे तर कसं झालेलं आहे, आणि एकदा फिरवून घेतले की ते व्यवस्थित होतं. <clears throat> वाटण बनवत असताना थोडंसं म्हणजे पेशंट ठेवायचं आपण, कारण गडबड करून चालत नाही वाटण बनवताना. एकदम व्यवस्थित म्हणजे खालवर खालवर करून ते करावं लागतं. आणि जेवढं वाटण तुमचं बारीक होईल तेवढा सार तुमचा जो असतो मिसळचा तो खूप छान आणि टेस्टी बनतो. कारण की बारीक वाटण झाल्यामुळे ते एकजीव होतं व्यवस्थित आणि मसाल्यामध्ये सुद्धा व्यवस्थित भाजलं जातं. चला आता सगळ्यात आधी मी सार बनवून घेते. बघू शकता तुम्ही केवढं पातेलं ठेवलेलं आहे, एवढं पातेलं भरून ते सार झालेलं होतं तेवढ्याशा वाटणामध्ये. आणि वाटण पण खूप चांगलं झालेलं आहे. इथं आता तुम्ही बॅडगी मिरचीची जी पावडर असते ती कलरसाठी वापरू शकता. आता आमच्यात काही नव्हती त्यामुळे मी आहे ते आमचं घरचं जे लाल तिखट असतं तेच वापरलेलं आहे. सगळ्यात आधी दोन ते अडीच पळी तेल घालायचं. आता तेलसुद्धा तुम्हाला जेवढं म्हणजे सार बनवायचं आहे त्याच्या अंदाजानुसार तेल घालायचं. आणि तेल व्यवस्थित कडलं की मग जिरं मोहरी सगळं ॲड करायचं आहे. आपण वाटणामध्ये घातलेलंच होतं पण थोडंसं टेस्टला आणखीन थोडं घालायचं. आणि त्यानंतर जे आपण वाटण बनवलेलं होतं ते सगळं तेलामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं आणि तेल सुटेसपर्यंत मात्र ते भाजून घ्यायचं. खूप एकच नंबर मिसळ झालेली होती. आमच्या इकडे जशी कोल्हापुरी मिसळ असते बघा, याच पद्धतीने मिसळ आमच्या इकडे बनवली जाते. एक एक जण मटकी आणि बटाटा यामध्येच ॲड करतात, तशी पण मिसळ चांगली होते, पण आम्ही शक्यतो कायम अशीच मिसळ बनवतो. आता चांगलं तेल सुटेसपर्यंत मसाला तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघू शकता तुम्ही लगेचच तेल सुटलेलं आहे, कारण की आपण आधीच कांदा टोमॅटो वगैरे सगळं तेलात भाजून घेतलेलं होतं व्यवस्थित. तुम्ही आधीच कांदा टोमॅटो चांगला भाजून घेतला की नंतर मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे भाजत असतानाच व्यवस्थित भाजून घ्यायचा. एकदम असं तांबूस कलर येऊसपर्यंत कांदा वगैरे भाजायचा. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे आपली ग्रेव्ही चांगली होते.
आणि टोमॅटो पण व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता आपला सगळं मसाला जो आहे तो भाजून झालेला आहे, ग्रेव्ही भाजून झालेली आहे, तेल सुटलेलं आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, दोन चमचे हळद घातलेले आहे आणि ते सुद्धा तेलात व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट तुम्ही ॲड करायचं आहे. आता मी इथं घरातलंच लाल तिखट ॲड केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बॅडगी मिरचीची जी पावडर असते बघा, ती खूप अशी लाल भडक असते, तीसुद्धा घातला तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा असा कट लाल भडक येतो, पण माझ्याजवळ काय नव्हती त्यामुळे मी घातलेलं नाही. आणि पाणी मात्र इथं वापरत असताना एकदम गरम पाणी वापरायचं, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. आता जे मी मटकी शिजवलेलं पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आणि त्यात मी पाणी थोडंसं घातलेलं आणि परत ते उकळायसाठी ठेवलेलं. गरम पाण्यामुळे चव खूप भन्नाट येते, त्यामुळं गरमच पाण्याचा वापर करायचा, गार पाणी वापरायचं नाही. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता दणकून उकळी येऊन द्यायची आहे याला. उकळी आल्यानंतर पण एक दहा ते पंधरा मिनटं आपण एकदम मंद गॅसवर ती मिसळचा जो सार आहे तो व्यवस्थित हे करायचा आहे, शिजवायचा आहे. आता बघू शकता तुम्ही, मी इकडं मटकीची जी मोडं आहे ती आणि बटाटा घेतलेला आहे. थोडीशी बटाटे बटाटा आणि मटकीची जी मोडं होती ती काढून ठेवली. आपण जी मटकी आणि मोडं मटकीची मोडं आणि बटाटे जे शिजवून घेतलेले होते ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही स्मॅशरचा वापर करू शकता, मी हाताने स्मॅश करत आहे. बटाट्याची साल मी पूर्ण काढून घेतलेले आहे. तुम्ही नाही काढला आणि तसंच जर बटाटे शिजवला नंतर सोलून जरी बटाटे घेतला तरीसुद्धा चालतं, पण मी शिजवतानाच बटाट्याची वरची साल काढलेली आहे आणि मग बटाटे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसंच घालायचं, कारण की आपण सारमध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये पण मीठ म्हटलं तर मग खूप असं हे होतं, खारट होऊ शकतं, त्यामुळं दोन्हीचा अंदाज घेऊन आपण मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली मिसळ तयार झालेली आहे. आता मी थोडासा बारीक कांदा चिरून घेते आणि लिंबू व्यवस्थित चिरून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर पण चिरून घ्यायची वरनं घालायला. आणि बटाट्याचं मिश्रण बघू शकता तुम्ही मी कसं केलेलं आहे. आणि आपण आपली जी मिसळ होती तिला कट बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. इथं कोणत्याही प्रकारची मी बॅडगी मिरची वगैरे वापरलेली नाही, आपले घरचं जे लाल तिखट आहे तेच वापरलेलं आहे, तरीसुद्धा म मिसळ आपल्या कलर किती छान आलेला आहे. आणि इकडं देवपूजा त्यांची चालू होती, मग ते तांबे वगैरे घासून दिले आणि भरून पण दिले. देवाचे तांबे जे असतील बघा ते रोजच्या रोज जर तुम्ही घासला तर बरं वाटतं, नाहीतर एकेकांच्या देवघरामध्ये देवाचे जे तांबे असतात ते एकदम कळकटलेले, घाण झालेले, डाग पडलेले असतात.
ते अजिबात चांगलं वाटत नाही. आता मी एकदम गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित शिजून द्यायचा आहे, जेणेकरून तो मसाला सगळा एकजीव होतो. आणि कट बघू शकता तुम्ही किती मस्त आलेला आहे आणि वास खूप छान सुटलेला आहे. आणि इथं कोणत्याही प्रकारचा गरम मसाला मी वापरलेला नाही. गरम मसाला जर तुम्ही वापरला, मिसळचा जो मसाला मिळतो तो जरी वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा घरात जे आपले खडे मसाले असतात ते ॲड केला तरीसुद्धा चालेल. पण मी इथं कोणत्याही प्रकारचा खडा मसाला न वापरतासुद्धा खूप छान अशी मिसळ तयार झालेली. कट बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. अशी तर्रीदार मिसळ खायला खूप छान वाटते. यायचं आहे सर्वांनी मिसळ खायला. सकाळी हे नाईट शिफ्टवरनं आले की थोडीशी भूक लागते त्यांना, त्यामुळं मग सकाळी नाश्ता बनवावा लागतो. म्हणून मग आज मी मिसळचा बेत बनवलेला. किती दिवस झाले इडलीला पण भिजत घालायचं भिजत घालायचं म्हण म्हणतेच नुसता, पण ते क कुठल्या नाही कुठल्या नादात ते राहूनच जातं. आणि इडलीचं कसं नियोजन आधीच करावं लागतं, नाहीतर मग ते काय शक्य होत नाही. आणि आता यांची नाईट शिफ्ट असल्यामुळे सकाळीच इडल्या बनवाव्या लागतात, संध्याकाळी बनवून चालत नाही. आणि हे पहा आपल्या मिसळचा कट तयार आहे. चला आता मिसळ आपण वाढून घेऊया. मिसळसाठी बाऊल पाहिजे. आता मी हे आमच्या असे बाऊल मी वापरते. कांदा चिरून घेतलेला आहे. पाव ह्यांनी ब्रेड जो होता तो येताना घेऊन आलेले होते. आणि थोडंसं आधी बटाट्याचं आणि मटकीचं जे मिश्रण असतं ते ॲड करायचं आणि त्यानंतर फरसाणा घालायचा आणि मग कट घालायचा मिसळचा. वरून थोडासा कच्चा कांदा आणि एक लिंबूची फोड ठेवायची आणि मिसळ खायला घ्यायची आहे. चला तर यायचं आहे सगळ्यांनी मिसळ खायला. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो सतरा तारखेचा आहे. सतरा तारखेला श्रीचा वाढदिवस असतो. श्रीला आता पंधरा वर्ष पूर्ण होऊन सोळावं लागलेलं आहे. आणि त्याला मी म्हणत होते की वाढदिवस करूया तुझा म्हणून, मित्रांना वगैरे बोलव. आणि आज सकाळीच काय झालं तर त्याच्या मित्राची आई जी होती ती एक्सपायर झाली, त्यामुळं त्याचा पण मूड नव्हता आणि मुलांना तर बोलवायचं कसं वर्गातल्या, म्हणून मग नाही बोलवलं. मग तो म्हणला आपण अंबाबाई मंदिरला जाऊया, अंबाबाईचं दर्शन घेऊन कापूर जाळून येऊया आणि आल्यावर मग काय केक घरच्या घरी कापूया असं बोलला. मग मग आम्ही तसंच केलो. यांची नाईट शिफ्ट होती आणि पाच साडेपाच पर्यंत झोपलेले होते. त्यानंतर मग उठून चहा तेवढा घेतला आणि आम्ही कोल्हापूरला गेलो. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे खूप भयंकर गर्दी होती, त्यामुळं दर्शन घेणं काही झालंच नाही, मुखदर्शनच झालं. त्यामुळे स्क्रीनवर मी तुम्हाला अंबाबाईचा हे दाखवत आहे, मूर्ती दाखवत आहे, पूजा आजची कशी होती काय होती ते.
मुखदर्शन झालं तरीसुद्धा खूप छान वाटलं. आणि अंबाबाईच्या शिखराचं रात्री खूप छान वाटतं. सगळ्या अशा लाईट वगैरे लावलेलं असतं आणि संध्याकाळी दर्शन घ्यायलाच खूप चांगलं वाटतं. दिवसापेक्षासुद्धा संध्याकाळी खूप शांत समाधान वाटतं. आणि आमच्यात कुणाचा पण वाढदिवस असू दे, पण आम्ही अंबाबाईला जाऊन कापूर जाळून हा येतोच. आणि अंबाबाईचं आता बांधकामाचं काम चालू आहे. बऱ्यापैकी गरुड मंडपाचं काम होत आलेलं आहे. मुलं केवढी केवढ्यात मोठे होतात हे कळतच नाही. स्त्रीला पंधरा वर्ष पूर्ण झाली, सोळावं लागलं, पण केवढ्यात पंधरा वर्ष गेली हे कळालंच नाही. आता श्री माझ्यापेक्षा सुद्धा उंच झालेला आहे. आता नववीला आहे तो, पुढल्या वर्षी दहावी, म्हणजे आयुष्यातील एक टप्पा पार. आणि त्यानंतर आम्ही आलो कागलमध्ये आणि येता येता मग <coughs> केक घेतला. आमचे जे दुकानचे मालक आहेत तेच केक दरवर्षी श्रीच्या वाढदिवसाला देतात. घरी आल्यावर जेवण बनवायचं होतं, कारण हे नाईट शिफ्टला कामाला जाणार होते, त्यामुळे याला पटणं ओवाळून घेतलं. आणि हा ड्रेस त्याला नवीनच आणलेला होता, ओवाळून घेतलं आणि केक तेवढा घरच्या घरी आम्ही तिघांनी मिळून कट केला. ते स्त्रीला पण जास्त असं म्हणजे मुलं वगैरे बोलवून वाढदिवस करायला जास्त असं नाही आवडत. आईस केक होता हा, दोनशे रुपयाला अर्धा किलो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला, काय वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जाता, तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट आल्या की मलासुद्धा म्हणजे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येतं. अशा पद्धतीने घरच्या घरी आम्ही श्रीचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे म्हणजे सगळ्या ताईंचे, दादांचे, काका काकू मावशींचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.